गेले खड्ड्यात! काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट. शैलजा तांबे आणि त्यांची मुलगी मिनल लगबगीने बाहेर पडताना दिसल्या. हातात टिफिन कॅरियर, पाण्याच्या बाटल्या आणि प्लास्टिकच्या पिशवीत फळं दिसत होती. कुठं निघालात विचारू नये, पण त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता पाहून त्यांनाही असं विचारलेलं आवडेल असं वाटून विचारलं. यांच्यासाठी नेतेय जेवण, सौ तांबे म्हणाल्या. चेहऱ्यावरील चिंता तशीच होती. ऑफिसात गेलेत का? नाही, खड्ड्यात. काय? महानगर टेलिफोन निगमने खणलेल्या बी टी स्टेशनजवळच्या खड्ड्यात पडलेत. फियाट गाडी सकट. बापरे! अहो, पण त्यांना बाहेर नाही का काढायचं? ते बाहेर आले तर गाडीत नवीन बसवलेला कॅसेट प्लेअर चोरीला जाईल म्हणून आतच बसून राहिलेत, सौ तांबे म्हणाल्या. तुम्ही खड्ड्यात उतरणार? जेवण घेऊन? मी मिनलला विचारलं. नाही, काठावर दादा उभा आहे. तो दोरीने डबा आत सोडणार. अस्वस्थ होऊन मी हा प्रकार आमच्या शेजारच्या देसाईंना सांगितला. ते म्हणाले, अहो, हे काहीच नाही. परवा रात्री कोल्हापूरला निघालेली रातराणी आरामगाडी पॅसेंजर सकट खड्ड्यात गेली. महानगर टेलिफोन निगमच्या खड्ड्यात? नाही, सांडपाण्याच्या पाईपांसाठी खणलेल्या खड्ड्यात. सकाळपर्यंत तिथेच. ड्रायव्हर, क्लीनर रिपोर्ट करायला गेले. झोपलेले पॅसेंजर सकाळी कोल्हापूर आलं असं समजून सामान घेऊन उतरले ते थेट गटाराच्या पाण्यात. अधिकच अस्वस्थ होऊन मी हा प्रकार आमचे फॅमिली डॉक्टर प्रधान यांना सांगितला. हे तर काहीच नाही. माझ्या एका पेशंटच्या मुलाचं लग्न या खड्ड्यांमुळे मोडलं. म्हणजे आधी हाडं मोडली, मग लग्न मोडलं, डॉक्टर प्रधान म्हणाले. त्या गटाराच्या पाण्याच्या खड्ड्यांमुळे? नाही, हा खड्डा पिण्याच्या पाण्याच्या पाईपांचा होता. डॉक्टरांच्या सांगण्यावरून मला कळलं ते असं. त्यांचे पेशंट हसुमल पटेल यांचा मुलगा राकेश याचं नुकतंच लग्न ठरलं होतं अनुराधा मेहताशी.
राकेश अनुराधाला मागे बसवून हिरो होंडा चालवीत होता. त्याने एक खड्डा मुद्दाम हेरून ठेवला होता. तिला न सांगता एकदम त्या खड्ड्यावरून उड्डाण करून हिरो होंडा न्यायची. म्हणजे ती चकित होईल. आपल्याला अधिक घट्ट बिलगेल. शिवाय आपल्या पराक्रमावर खुश होईल, असा त्याचा बेत होता. त्याने दोन दिवस प्रॅक्टिसही केली होती. ठरलेल्या दिवशी तो अनुराधासकट जोरात आला आणि "नाव वॉच the fun" असं म्हणत तिच्यावर इम्प्रेशन मारायला त्याने हिरो होंडा खड्ड्यावरून फेकली. पण त्याचा अंदाज चुकला. रात्री त्या खड्ड्याला जोडूनच रस्त्याचे काँक्रिटिंग करणाऱ्यांनी दुसरा खड्डा केला होता. हिरो होंडासकट हिरो खड्ड्यात पडला. हिरोईनने हॉस्पिटलमधून बापाला फोन करून लग्न मोडायला लावलं. आता लवकरच पावसाळा सुरू होईल. सगळे खड्डे पाण्यानं तुडुंब भरतील. त्यामुळे एक बरं होईल. अपघात नेमका कुठल्या डिपार्टमेंटच्या खड्ड्यानं झाला ते कळणार नाही. धन्यवाद.